नमस्कार मित्रांनो. बाबू समझो इशारे, हॉर्न पुकारे, पम पम पम, यहाँ चलती को गाडी कहते हैं प्यारे, पम पम पम. हे गाणं कोणी ऐकलं नसेल, कोणाच्या ते स्मरणात राहिलं नसेल. किशोर कुमार, अनुप कुमार आणि अशोक कुमार आणि मधुबाला अर्थातच यांनी अजरामर केलेला चलती का नाम गाडी हा चित्रपट. आज या चित्रपटाची आठवण होण्याचं एक विशेष कारण आहे, ते म्हणजे राजधानी नवी दिल्ली येथे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते भारत मोबिलिटी दोन हजार पंचवीस या विशेष, त्याला एक कॉन्फरन्स म्हणा, त्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि त्यात पंतप्रधानांचं भाषण किंवा त्यात पियुष गोयल यांचं भाषण जगात या सगळ्या क्षेत्रात काय चालू आहे, काय होऊ शकतं आणि त्यात भारताची भूमिका काय असू शकते त्याच्यावर प्रकाश टाकण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. सर्वप्रथम मी काल जो सॅटेलाईट डॉकिंगवर व्हिडिओ केला होता, मला असं वाटलं होतं आठ दहा हजार लोक बघतील, कारण लोकांना सैफ अली खान, त्याच्या पाठीत कुठे चाकू मारला, मग त्याला रिक्षाने ॲडमिट केलं का टॅक्सीने ॲडमिट केलं, हे लोकांना ऐकण्यात जास्त रस असेल. पण जवळपास तीस हजार लोकांनी तो उपग्रहांना एकमेकांना जोडण्याचा आणि त्याचं असलेलं महत्त्व ते समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो आणि म्हणून हा व्हिडिओ करत आहे, कारण असे विषय आपल्यापर्यंत यायला पाहिजेत. मित्रांनो, भारत ही जगातली पाचवी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे, परंतु वाहन उद्योगाच्या बाबतीत भारत अमेरिका आणि चीनच्या खालोखाल किंवा तिसरा सगळ्यात मोठा देश आहे. अर्थात युरोपातले वेगवेगळे देशांचे एकत्र केले तर ते मार्केट कदाचित मोठं होऊ शकेल, पण भारत जेव्हा जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे तेव्हा आपलं स्थान कुठे असेल हा मुद्दा विचार करायला लावणार आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये तब्बल सहा टक्के योगदान हे वाहन उद्योगाचं आहे. भारतात जवळपास दोन कोटी ऐंशी लाख गाड्या बनतात, आतला अर्थातच त्यातल्या पंच्याहत्तर टक्क्याहून जास्त या टू व्हीलर्स म्हणजे मोटरसायकल आणि स्कूटर असतात, म्हणून हा आकडा खूप जास्त मोठा दिसतो.
म्हणजे त्याच्यानंतर चार चाकी गाड्या, ट्रक, टेम्पो, ट्रॅक्टर वगैरे या सगळ्यांचा आकडा पंचवीस टक्क्यापेक्षा कमी आहे. पण असं असलं तरी भारत रिक्षा आणि किंवा तीन चाकी गाड्या आणि ट्रॅक्टर यांचा जगातला सगळ्यात मोठा उत्पादक देश आहे आणि ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. पण या क्षेत्रावर जे संकटांचे काळे ढग आलेले आहेत त्यातला सगळ्यात मोठा ढग आहे तो चीनचा. आपण चीनशी स्पर्धा करू शकणार का? आपला वाहन उद्योग चीन समोर निभाव लागू शकणार का? आणि चीनला पर्याय म्हणून आपण जागतिक बाजारपेठ काबीज करू शकणार का? कारण आज भारतात बनलेल्या गाड्या आणि त्याच्यापैकी अनेक गाड्या एकतर पुण्यात चाकणला बनत आहेत किंवा मग चेन्नई किंवा मग दिल्लीजवळ गुजरातमध्ये या चार पाच ठिकाणी या गाड्या बनत आहेत आणि त्या जगभरात निर्यात होत आहेत, युरोपला निर्यात होत आहेत, अमेरिकेला निर्यात होत आहेत. पण इलेक्ट्रिक व्हेकलच्या बाबतीत चीनशी आपण स्पर्धा करू शकणार का, हा गंभीर विषय आहे आणि तो गांभीर्याने घेण्यासाठीच भारतामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर दोन लाख स्क्वेअर मीटर जागेत ही परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आजपासून त्याची सुरुवात झाली. पियुष गोयल, नरेंद्र मोदींनी त्याला संबोधित केलं आणि याबाबत पियुष गोयल जे म्हणाले ते अतिशय महत्त्वाचं आहे, कारण यापूर्वी अशा प्रकारच्या परिषदा आयोजित करण्यासाठी देशात जागा नव्हती. नरेंद्र मोदींनी हे जे सगळे भारत मंडपम आणि यशोभूमी आणि या सगळ्या गोष्टी ज्या उभारलेत त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या परिषदा आयोजित करण्यासाठी आज जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये मुंबईला जे ते मुकेश अंबानी आणि त्यांच्या पत्नी नीता अंबानी यांच्या प्रयत्नातनं ते उभं केलं गेलेलं आहे, तिथे जगभरातल्या I I टीच्या विद्यार्थ्यांची, म्हणजे I I T सगळे भारतात आहेत पण त्यांचे विद्यार्थी जगभरात आहेत. कालच एका संवाद म्हणजे मी नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे अध्यक्ष आशिष चौहान त्यांच्याशी बोलताना हा विषय निघाला. त्यांनी सांगितलं की दहा वर्षापूर्वी ते एका या I I टीच्या परिषदेसाठी अमेरिकेत कॅलिफोर्नियात सॅन होजेला गेले होते. तिथे त्यांना भाषण करायचं होतं आणि त्यांनी विचारलं की San Francisco San Jose Bay एरियामध्ये I I टीचे किती विद्यार्थी असतील, माजी विद्यार्थी? तर त्यांना उत्तर मिळालं की किमान पन्नास हजार असतील. म्हणजे पन्नास हजार I I टीचे विद्यार्थी हे एकट्या सॅन फ्रान्सिस्को बे एरियामध्ये आहेत आणि हे दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आज यांची संख्या किती आहे? कारण आज I I टींची पण संख्या वीस आहे. आणि त्यामुळे सांगायचा मुद्दा हा की एरवी हे सगळे इव्हेंट I I टीच्या विद्यार्थ्यांचे जगभरात कुठल्या तरी महत्त्वाच्या शहरात व्हायचे, यावेळेला पहिल्यांदाच मुंबईमध्ये हा कार्यक्रम होत आहे. कारण एवढा मोठा कार्यक्रम करायला लागणारं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, जागा आहे, ती मुंबईत आता उपलब्ध आहे, दिल्लीत आता ती उपलब्ध आहे भारत मंडपमच्या निमित्ताने. पुन्हा गाड्यांच्या विषयाकडे येतो, चलती का नाम गाडी. याचं कारण म्हणजे आज चीननी या सगळ्या क्षेत्रामध्ये जो चीननी विळखा घातलेला आहे त्या विळख्यातनं बाहेर कसं पडायचं हा प्रश्न आहे. सगळ्या जगात प्रदूषणाची चिंता आहे आणि त्यामुळे सगळ्या जगामध्ये इलेक्ट्रिक व्हेकल्स त्याची मागणी वाढत आहे. पण ह्या ज्या इलेक्ट्रिक किंवा बॅटरीवर चालणाऱ्या गाड्या आहेत, लक्षात घ्या, त्याचे कॉम्पोनंट्स, त्याच्यासाठी लागणारी जी खनिजं आहेत, त्याच्यामध्ये लिथियम असेल, मॅग्नेशियम असेल किंवा अन्य प्रकारची जी खनिजं आहेत, त्यातल्या अनेक खनिजांपैकी पन्नास टक्के खाणी, जगातल्या पन्नास टक्के खाणी आहेत या चीनी कंपन्यांच्या मालकीच्या आहेत. जेव्हा विषय येतो ही सगळी खनिजं त्यांचं उत्खनन करून त्यांच्या शुद्धीकरणाची जी प्रक्रिया आहे, रिफायनिंगची प्रोसेस आहे, त्यातला ऐंशी टक्के भाग चीनकडे, ऐंशी टक्के. म्हणजे जर्मन कंपनीनीही उद्या बॅटरी बनवायला किंवा जपानच्या कंपनीनी बॅटरी बनवायला खाण विकत घेतली तर खाणीतनं खनिज काढून ते जर शुद्ध करायचं तर ऐंशी टक्के खनिजं ही फक्त चीनी कंपन्या प्रोसेस करतात. बॅटऱ्या ज्या बनतात गाड्यांच्या त्यामध्ये ही चीनची जबरदस्त मक्तेदारी आणि त्यामुळे एक दुर्दैवाचा भाग हाच आहे की अगदी भारतामध्ये जिथे गेल्या वर्षी ते पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं, दहा वर्षापूर्वी जेव्हा त्यांचं सरकार आलं तेव्हा भारतामध्ये वर्षाला काहीतरी अडीच हजार दोन हजार सहाशे चाळीस का काहीतरी गाड्या, बॅटरीवरच्या गाड्या, इलेक्ट्रिक गाड्या विकल्या जात होत्या. गेल्या वर्षी चौदा लाखापेक्षा जास्त गाड्या दोन हजार चोवीस साली इलेक्ट्रिक व्हेकल विकली गेली. ही खूप मोठी झेप आहे, परंतु या गाड्यांची बॅटरी किंवा बॅटरी नाही तर बॅटरीचे कॉम्पोनंट्स हे चीनमध्ये बनल्याची शक्यता आहे आणि त्यामुळे जसं आपण इलेक्ट्रिक व्हेकल्स बनवतो तशा आपला जो आत्मनिर्भर भारत आहे तो चीन निर्भर होणार नाही. आणि ही फक्त भारताची चिंता नाही, ही चिंता जर्मन कार कंपन्यांची, ही चिंता अमेरिकन कार कंपन्यांची. अमेरिकेतल्या फोर्ड कंपनींनी चीनमधनं बॅटरीसाठी म्हणजे त्या चीनी कंपनी विकत घ्यायचा निर्णय घेतला तर अमेरिकन सरकारने तो प्रयत्न हाणून पडला, कारण त्यांना चीनवर विश्वास नाहीये की तुम्ही जरी चीनची कंपनी विकत घेतली तरी चीन सरकार त्या कंपनीच्या माध्यमातनं फोर्ड या अमेरिकन कंपनीवर हेरगिरी करेल. म्हणजे एवढी दहशत चीनची आहे, पण चीनला आज पर्याय नाहीये. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही गाडीमध्ये बॅटरी बसवता तेव्हा ज्याला चलते पुर्जे म्हणतात किंवा मुव्हिंग पार्ट्स म्हणतात, वाहन उद्योगातलं सगळ्यात महत्त्वाचं आहे की अनेक भाग एकमेकांशी जोडलेले असतात आणि ते चालतात, त्यातले अनेक भागांची गरज लागत नाही. एक वाहन उद्योगातली एक मोठी कंपनी असते, तिच्या आजूबाजूला तीनशे चारशे कंपन्या त्या कंपनीवर अवलंबून असतात आणि कोणी कोणी छोटे छोटे पार्ट्स बनवत असतात. आणि हे सगळं पुण्याजवळ तुम्ही रांजणगाव, चाकण या भागात गेलात तर तुम्हाला असे उद्योग, अनेक उद्योग दिसतील. सांगायचा मुद्दा हा की आता इलेक्ट्रिक व्हेकल आलं की यातल्या अनेक उद्योगांना त्यांची गरजच लागणार नाही, कारण त्या इलेक्ट्रिक गाडीमध्ये त्या मनाने तुलनेने खूप कमी भाग असतात आणि त्यामुळे त्याचं काय करायचं हा एक मोठा भाग आहे.
म्हणजे जे आपण बनवत होतो त्याच्या जागी चीनमध्ये बनलेली की चीनमधल्या खनिजांनी, चीनमध्ये प्रोसेस केलेल्या खनिजांनी बनलेली बॅटरी, हा मुद्दा आहे. त्याच्यातनं आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो आहे मोबाईल फोनसारखा. कुठे जर्मन कंपन्या ज्या जगातल्या सर्वोत्तम गाड्या बनवणाऱ्या कंपन्या म्हणून ओळखल्या जात होत्या, जपानच्या कंपन्या ज्या सर्वोत्तम गाड्या बनवणाऱ्या कंपन्या म्हणून ओळखल्या जात होत्या, कोरियाचा याच्यामध्ये मोठा वाटा आहे, त्या जर्मन कंपन्या कुठे गणल्या? कारण त्यांनी सगळी अक्कल गाडी बनवण्यावर खर्च केली. पण आज एक कुठलीही गाडी तुम्ही घेता, त्या गाडीला तुम्ही कम्प्युटर ऑन व्हील्स म्हणता. त्या गाडीमध्ये तुम्हाला जेवढं गाडीचा स्पीड, गाडीचे ब्रेक, क्लच, बाकी ए सी बी सी या जशा गोष्टी चालायला हवेत, तसं त्या गाडीमध्ये जी स्क्रीन असते ती स्क्रीन जर चांगली चालत नसेल, गाडीचं सॉफ्टवेअर असेल ते जर चांगलं चालत नसेल तर लोकांना ती गाडी आवडत नाही. कारण लोकांना गाडी चालताना आजकाल पिक्चर बघायचे असतात, गाणी ऐकायची असतात, त्याच्यामध्ये गुगल मॅप्स आणि ह्या सगळ्या गोष्टी चालल्या पाहिजेत. आता हे नवीन ज्याला काय म्हणतात अँटी कोलिजन टेक्नॉलॉजी आली, जवळपास जर गाडी आली तर गाडीने तुम्हाला सूचित केलं पाहिजे. अजून हे खूप महागड्या गाड्यांमध्ये, अजून आपल्याकडे स्वस्त गाड्यांमध्ये हे आलेलं नाहीये. आणि त्या बाबतीत जर्मन कंपन्यांनी लक्षच दिलं नाही, कारण त्यांच्या दृष्टीने हे महत्त्वाचं नव्हतं. त्यांना वाटतं गाडी म्हणजे गाडी चांगली चालली पाहिजे. इथे चीनी कंपन्यांनी अशा प्रकारचं सॉफ्टवेअर बनवलं, म्हणजे गाडीमध्ये मोठा लॅपटॉपची असावी तेवढी स्क्रीन दिली, टॅबलेटची स्क्रीन दिली, सतरा इंच पंधरा इंच, आणि त्यामुळे लोकांना गाडीत बसूनही आपण काय करावं गाणी काय म्हणतोय काही करत, म्हणजे एक होम एंटरटेनमेंट सिस्टीम सारखी गाडी झाली. आणि ज्या गाड्या अमेरिकन कंपन्या, जर्मन कंपन्या ऐंशी हजार युरो किंवा ऐंशी हजार डॉलर, एक लाख डॉलरला विकत होत्या, त्याच गाड्या चीननी, शाओमीसारखी कंपनी जी मोबाईल बनवते, शाओमी कंपनीनी तशाच गाड्या तीस हजार डॉलरला, तीस हजार डॉलर म्हणजे चोवीस पंचवीस लाखाला बाजारात आणल्या. आणि हे करण्यासाठी चीननी जी गोष्ट केली, म्हणजे चीननी या सगळ्या इलेक्ट्रिक व्हेकल्स उद्योगाचं महत्त्व आपल्या आधी खूप आधी समजलं आणि त्यानुसार त्यांनी या सगळ्या खनिज जिथे आहेत त्या खाणी ताब्यात घेतल्या, त्याचं रिफायनिंग आहे ते ताब्यात घेतलं आणि त्याच्यानंतर या सगळ्या कंपन्यांना गाड्या बनवायला जबरदस्त सबसिडी दिली, लोकांना सबसिडी दिली आणि त्यामुळे लोक त्या गाड्या घ्यायला लागले. त्याला ती हिरवी नंबर प्लेट आणण्याचं पहिलं काम चीननी केलं. तरी देखील चीनी कंपन्या सॉफ्टवेअरच्या बाबतीत खूप मागास होत्या आणि मग त्यांनी टेस्लाला शांघायमध्ये आणलं, त्यांची टेस्लाची गिगा फॅक्टरी, आणि म्हणून इलॉन मस्क चीनबद्दल कसा वागेल हे माहिती नाहीये, तर त्यांनी टेस्ला चीनमध्ये आणली आणि टेस्ला आल्यावर टेस्लाच्या सॉफ्टवेअरमध्ये काय त्यांनी कुठून काय उचललं माहिती नाही, पण आज चीनी वाहन उद्योगातल्या कंपन्या इतक्या सुंदर गाड्याही बनवतात आणि तशी सॉफ्टवेअरही बनवतात. बी वाय डी म्हणजे आज चीनचा जर उल्लेख करायचा झाला तर जवळजवळ पासष्ट ते सत्तर लाख इलेक्ट्रिक व्हेकल्स चीन बनवतं. भारतामध्ये विक्री झालेली चौदा लाख, म्हणजे बघा चीन आपल्या जवळपास साडेचार ते पाच पट पुढे आहे.
आणि त्यातल्या म्हणजे या सगळ्या चीनच्या ई व्ही इलेक्ट्रिक व्हेकल पन्नास टक्क्याहून जास्त गाड्या चीनमधल्या इलेक्ट्रिक व्हेकल आहेत. म्हणजे एकूण गाड्यांची संख्या तर किती असेल, ते साधारणतः अडुसष्ट लाख ई व्ही ते विकतात. आणि त्याच्यासाठी जी सगळी इकोसिस्टीम आहे ती चीनकडे आहे. आणि संपूर्ण जगातल्या वाहन उद्योगाला हे कळत नाही. युरोपला पहिले युरोप गाफील राहिला, कारण त्यांना वाटलं की चीन म्हणजे काहीतरी स्वस्त फालतू गोष्टी बनवणारा देश आहे, तो अशा गाड्या वगैरे बनवूच शकणार नाही, जर्मन तंत्रज्ञानाला तो कधी स्पर्धा करूच शकणार नाही. आणि म्हणून त्यांनी आपले उद्योग चीनमध्ये स्थापित केले. पण चीननी या सगळ्यांची हवा काढून टाकलेली आहे. आणि आता जर्मन कंपन्या, कोरियन कंपन्या, जपानीज कंपन्या चीनसमोर कसा निभाव लागणार हा विषय आहे. त्याच्यामध्ये बी वाय डी आहे, एस ए आय सी आहे, टेस्ला अर्थातच चीनमध्ये आहे, निओ कंपनी आहे, शाओमी वगैरे सारख्या कंपन्या त्या गाड्या बनवायला लागलेल्या आहेत. आणि त्यामुळे ही स्पर्धा अतिशय जबरदस्त काम करते. भारताने आत्तापर्यंत याच सगळ्या काळामध्ये भारत चीन यांच्यामध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर युद्धमय परिस्थिती निर्माण झाल्यामुळे भारताने चीनची गुंतवणूक बऱ्यापैकी रोखून धरली. ही एम जी सारखी कंपनी आहे, जी ब्रिटिश कंपनी आहे पण चीनच्या मालकीची, म्हणजे चीनी कंपनीच्या मालकीची आहे. अशा कंपन्या भारतात आहेत. आणखीन आत्ता काहीतरी एका नवीन कंपनीला परवानगी दिली, पण म्हणून अजूनही चीनी इलेक्ट्रिक व्हेकल कंपन्या भारतामध्ये आलेल्या नाही आहेत. पण आज ना उद्या जर आपण दरवाजे उघडले तर या चीनी कंपन्यांपुढे आपल्या कंपन्यांचा निभाव लागू शकेल का, ही एक भीती. आणि दुसरीकडे जर चीनवर इतर देशांनी निर्बंध टाकून जर चीनी वाहन उद्योगाची कोंडी करण्याचे प्रयत्न केले तर ही संधी आपण साधून जागतिक बाजारपेठ काबीज करू शकू का, हा विषय महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये पंतप्रधानांनी आज सांगितलं की कशा प्रकारे इलेक्ट्रिक व्हेकलसाठी सरकार प्रयत्न करत आहे. या बसेसची संख्या, इलेक्ट्रिक बसची संख्या काही लाख लागणार आहे आणि तेवढी उत्पादन करण्याची क्षमताच आपल्याकडे नाही आहे. आणि त्यामुळे ही प्रचंड मोठी संधी भारताला आहे. पण जसे म्हणलं की चलती का नाम गाडी, नुसत्या हवेतल्या हवेत कल्पना करून उपयोगाचं नाही आहे, कारण इथे स्पर्धा चीनची आहे. आणि जर ही स्पर्धा आपण यशस्वीरित्या पेलू शकलो तर जसे म्हणलं की उपग्रहांच्या क्षेत्रात भारताला संधी आहे, तसं गाड्यांच्या क्षेत्रातही संधी आहे. अन्यथा या चीनच्या धोक्यापुढे आपले महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, हरियाणा असेल, तमिळनाडू असेल, अनेक ठिकाणचा वाहन उद्योग तो चीनी काळ्या ढगांच्या सावलीखाली आहे. पण मला विश्वास आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आणि बदलत्या जागतिक परिस्थितीचा फायदा घेऊन भारत यातनं नक्की बाहेर पडू शकणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.